इकडे आम्ही गणपती बाप्पा येण्याच्या अगोदरच महिनाभर sofa customize करुन आम्ही घेतलेला आहे. बाप्पा आल्यानंतरच sofa आला.
आनंद खूप झालेला आहे.
नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू. पैंजनाचा नाद आला कोण आणि ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारे गळा घालुनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. प्रथमेश धुरी इकडे मनसेचे शाखा प्रमुख आहेत, तर ते इकडे बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आले होते. बाप्पाचं दर्शन झालं, जेवण झालं आणि त्याच्यानंतर मग मोरे साहेबांनी त्यांना शॉल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला. तर अशा पद्धतीने त्यांच्या हातून सुद्धा आरती झालेली आहे. काही फोटो काढले. त्याच्यानंतर मोरे साहेबांच्या आत्याची सून अर्चना ती सुद्धा आली होती बाप्पाच्या दर्शनासाठी. तिने सुद्धा बाप्पांचं दर्शन घेतलं आणि फक्त कॉफीच घेतली, बाकी काही नाही घेतलं. दर्शन झाल्यानंतर मग थोड्या गप्पा मारल्या आणि ती पहिल्यांदाच आमच्याकडे आली होती. तर साडी आणि ब्लाऊज पीस, नारळ अशी तिची मी ओटी भरली. गणपतीमध्ये आपल्या घरी सवासीन आलेली आहे, तर सवासीन आल्यामुळे मी तिची ओटी भरली. तसं पण ती लग्नानंतर मला वाटते पहिल्यांदाच आलेली आहे आमच्याकडे. आम्हालाही सगळ्यांना खूप छान वाटलं. मोरे साहेब, मी, आम्ही सगळ्यांनी खूप गप्पा मारल्या, खूप छान वाटलं.
बाप्पा घरी असले की कोण ना कोणतरी बाप्पांच्या दर्शनाला सारखं येत असतं. तर आमच्या बाजूवाले जे आहेत तर ते सुद्धा आपल्या नातवाला घेऊन बाप्पाच्या दर्शनासाठी आले होते. त्यांचा नातू इतका क्यूट आहे ना की काय विचारायला नको, खूप छान बोलतो. त्यांनी सुद्धा बाप्पाचं दर्शन घेतलं. आणि आमच्या बिल्डिंगमधले अजून एक जण आहेत, ते पण आले होते. हे पृथ्वीचे मित्र आहेत. हे सगळे मित्र पृथ्वीचे दर्शनासाठी येऊन येऊन जात होते. तर खीर मोदक मी असं सगळ्यांना दिलं. तर सगळ्यांना मी खीरच दिली, म्हणजे गव्हाची खीर माझ्याकडे होती, मी जास्त बनवते कारण पृथ्वीचे मित्र वगैरे येतात म्हणून. हे आमच्या बाजूवालेच आहेत. माझ्या मोठ्या जाऊबाई त्यासुद्धा आल्या होत्या बाप्पाच्या दर्शनासाठी. त्यांनीसुद्धा गौरीला ब्लाऊज पीस, नारळ अशी ओटी ठेवून गौरीचं आणि बाप्पाचं दर्शन घेतलं. आणि माझ्या 2 नंबरचे जे दीर आहेत त्यांचा मुलगा प्रशांत, तो सुद्धा बाप्पाच्या दर्शनासाठी आला होता. खूप वर्षांनी तो इकडे आला होता, मला वाटते 10-1 वर्ष तरी झाले असतील. तर तो आल्यानंतर अचानक आम्हाला खूप छान वाटलं. ही आमची पुतणी वर्षा, ही सुद्धा बाप्पाच्या दर्शनासाठी आली होती. मोदक, गौरीला ब्लाऊज पीस, नारळ अशी ओटी तिने सुद्धा असं घेऊन आली होती. तिचा मुलगा, नवरा म्हणजे आमचे जाऊ बापू असे सगळेजण आले होते. तर छान अशा फॅमिलीबरोबर गप्पा झाल्या. आणि आता मग आम्ही जेवण करणार आहोत. जेवण सगळ्यांसाठी बनवलेलं आहे. वर्षाला गवर गणपती बाप्पा फार आवडले. गौरीची तिने भरपूरच कौतुक केलं. माझ्या जाऊबाईंना सुद्धा माझी गवर जी सजवली होती ती खूप आवडली. प्रत्येकजण आमच्या घरी आल्यानंतर ना गौरीचं खूप स्तुती करत होते. सगळ्यांना गवर खूप आवडत होती. आणि आता हे लोक इकडे बाप्पाचं दर्शन घेत आहेत, तोपर्यंत मग मी आतमध्ये आता ताटं करून घेते, कारण यांना पण ऑलरेडी आता उशीर झालेला आहे. आणि बाप्पाची आरती वर्षा आणि प्रशांत, हे वर्षाचे मिस्टर राजेश, असं सगळ्यांनी बाप्पाचं दर्शन घेतलं. पृथ्वी, प्रशांत आणि वर्षा यांनी फोटो काढले. आणि आता प्रशांत आणि वर्षाने आरती केली.
आरती झाल्यानंतर सगळे जेवायला बसले आणि ह्यांना मग हळदी कुंकू आणि ओटी दिली मी, कारण गणपती बाप्पा आणि गौरीच्या दर्शनाला सगळे जे येत होते सगळ्यांना मी ओटी दिलेली आहे. काही फोटो काढले. चला तर मग.